पिंपळवाडी पाझर तलाव या. हे वडाचे झाड आहे, वटवृक्ष. हे महादेवाचे मंदिर आहे. इथे थोडंसं डबका आहे, झिरा. या खड्ड्यात हा वटवृक्ष रोपण करायचा आहे. आज दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस.
आणि लागलेले सगळं.
इथं उभं राहा. काय नाव आहे तुझं?
माझं नाव अभिषेक रमेश KARHALE.
चल आता आपण इथं हे करू, झाड लावू. हे वडाचं झाड आहे, आपण इथे लावूया.
बर.
मी काय करतो, ही पन्नी फाडतो हा अशी. बघ, एक वर्ष झाले याला, पन्नीत लावलं होतं. आता कसं ठेवूया?
त्यात दोन पण नाही.
नाही नाही पन्नी नाही, दोन हे असे होते.
हा, ती माती फुटायला लागली त्याची.
हा एकात एक दोन आहेत, ते फाडतरी असली ही ही फाटली म्हणून ही लावली होती. थोडं बंद कर.
हं.
याची पन्नी आपण आता काढलेली आहे. याला फांदी आपण इकडून करू, हे इकडून करू अशी. हे जवळ दिसतंय का बघ, ये इकडे पुढे दिसतंय का तरी?
दिसतं दिसतं. हं.
जमलं का?
हं.
ही फांदी इकडे चालली, ही अशी. ठीक आहे, सरळ आहे ना उभं?
हं. हा.
आता याचा हे चांगली माती टाकू अगोदर. काच निघाला इकडे.
डावा तर लय मोठा मासा आहे हो. सोडेल आहे का कोणी?
स्टॉप कर थोडं. नट्या, हा तू माती दोन्ही हाताने ते उभं आहे सध्या. टाक माती, ती कशी टाक. दप आहे दप, उभं राहा. हा इथे लागन. ते गवत काढ बाजूला.
आणि माती टाकतो आणखीन.
बापू किती वर्ष झाले याला झाडाला?
एक वर्ष झालं तरी पुढेच लागलं. मागच्या वर्षी ह्या दिवसात पावसाळ्यात आणलं होतं, ईद भरत होतं ते.
लयच मोठं झालं ते इथं.
हं असं दाबायचं, हे काय दाढी लागते ते.
हम्म.
आता पाणी टाकायचं.
खाली गेल्यामुळं ते लहान दिसायला लागलं.
आता आता किती थोडं झालं.
कुठं चालल्यात तिकडं?
आता पाणी टाकूया जराचं, पाणी घ्यायचं.
बरं.